एखादी वाईट शक्ती अ, स्वतःहून तुमच्या पाठी येते, त्याची कारणे मी मागच्या व्हिडिओ सांगितली. जसे एखाद्या झाडाखाली युरिन वगैरे करणे, थुकणे किंवा अ, आपला वापरलेला कपडा किंवा अ, रुमाल कुठेही टाकणे, त्याच्या माध्यमातून तुमच्या पाठी लागू शकते. त्याचं मेन कारण म्हणजे मुख्य कारण की तुमची आध्यात्मिक शक्ती, स्पिरिच्युअल will power weak असणे. तुम्ही जर घरात स्तोत्र पठण, अ, जप तप वगैरे नाही करत तर तुमचे स्पिरिच्युअल will power weak असते आणि त्यामुळे ती वाईट शक्ती तुमच्या पाठी लागते. आणि त्या- अजून एक महत्त्व मेन कारण म्हणजे तुमच्यावर कुलदेवताचा असणारा आशीर्वाद आणि ब्लेसिंग किंवा कृपा ती जर तुमच्यापर्यंत येत नाही आहे तर, किंवा पितरांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे, पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर नाही, तर ही वाईट शक्ती किंवा ही तंत्रमंत्र तां तांत्रिक बाधा ही तुमच्यावर इम्पॅक्ट करते, असर दाखवते. तर अशा वेळेस काय कराल, सगळ्यात सोपा उपाय की तुम्हाला काळभैरव स्तोत्र वाचणे रात्रीच्या वेळेस, अ, रात्री दहाच्या नंतर अ, तीनच्या आधी तुम्ही काळभैरव स्तोत्र वाचू शकता. पण तो तुम्हाला कमीत कमी एकावन्न वेळा वाचायचा आहे. एकावन्न वेळा वाचल्याने तुमचा तो ओरा आहे तो ओरा अ, वाढतो, स्पिरिच्युअल will power तुमची वाढते, स्ट्रॉंग होते आणि भैरव बाबांची कृपा किंवा संरक्षण तुम्हाला प्राप्त होतं. तर जर तुम्ही काळभैरव स्तोत्र वाचताय तर ही अशा ज्या गोष्टी आहेत, वाईट शक्तीचा प्रभाव होणं किंवा तंत्र बन तांत्रिक बाधेचा प्रभाव अ, होणं, हे ह्या गोष्टी काही तुमच्याबरोबर अ, घडत नाही.